शुभविवाह या मालिकेच्या 1 सप्टेंबरच्या भागामध्ये संकर्षण पल्लवीच्या फोटोसोबत बोलत असतो. किती चुकीचा होतो मी, आकाश आणि भूमी यांच्याबद्दल किती चुकीचा समज करून घेतला. खरं सांगायचं तर या अपघातामध्ये आकाश आणि भूमी दोघांचीही काही चुकी नव्हती, पण मी मात्र आकाशवरती इतका त्याचा राग धरून बसलो की त्याला त्याच्या भूमीपासून दूर केलं. त्या एवढ्याशा क्षितिजाची तिची तर काहीच चूक नव्हती, पण तरीसुद्धा मी तिला तिच्या आईपासून बाबांपासून दूर केलं. खरं सांगायचं तर मी खूप मोठा दोषी आहे. मी असं समजत होतो की फक्त आणि फक्त या सगळ्यामध्ये आकाशची चूक आहे आणि आकाशच माझ्या आता म्हणजे संसारावरती उठलेला आहे, त्यानेच तुला मारलं. पण आज ज्या वेळेला जे CCTV footage मी त्यामध्ये मला समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये आकाशचा काहीच दोष नाही आहे, आकाश पूर्णपणे निर्दोष आहे. पण मी जे आकाशसोबत वागलो ते खूप चुकीचं होतं. पल्लू, खरंच मी चुकलोय, पण आज काहीही झालं तरीसुद्धा माझी चूक मला सुधारायची आहे. मी जे काही केलंय ना त्यामुळे आता इकडे भूमी आणि आकाशला जो काही त्रास झालाय तो त्रास माझ्यामुळे झालाय आणि तो माझ्यामुळेच कमी होणार आहे, असं म्हणत संकर्षण आता इकडे बोलत असतो. आणि त्याच वेळेला तो मनाशी निश्चय करतो की मी आकाश आणि भूमी यांना जोपर्यंत एकत्र आणत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही. आणि त्यानंतर तो तडक आकाशकडे जायला निघालेला असतो. ज्या वेळेला तो आकाशकडे जायला निघतो तोपर्यंत दार उघडत असताना समोर वरुण आलेला असतो. वरुणला समोर पाहिल्यावरती इकडे आता संकर्षण म्हणायला लागतो, वरुण तू? यावरती वरुण म्हणतो, तू कुठे चाललायस? यावरती संकर्षण सांगायला लागतो, मी आकाशच्या घरी चाललेलो आहे, माझ्याकडून मित्रा खूप मोठी चूक झालेली आहे. त्यावरती मग आता इकडे वरुण सांगायला लागतो, काय तुझी चूक, तुझी का चूक झालेली आहे? यावरती तो सांगायला लागतो की हा ॲक्सिडेंट फक्त आणि फक्त कुणीतरी घडवून आणलाय, कुणीतरी ब्रेक फेल केले होते आणि त्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच वरुण त्याला समजवायला लागतो. इकडे तोपर्यंत आकाश खूप पॉझिटिव्ह असतो. आज का कोणास ठाऊक पण आपल्याला इकडे बाप्पाच्या पूजेसाठी भूमी हवी होती असं त्याला प्रकर्षाने जाणवत असतं. आणि तो विचार करत असतो की भूमी, आज मला का असं वाटतंय की बाप्पाच्या आगमनाच्या वेळेला तू इथे असशील म्हणून, बाप्पाचं पूजन करत असताना तू माझ्यासोबत असशील असं मला राहून राहून वाटतंय. खरंच हे पूर्ण होईल का आपलं स्वप्न? असं म्हणत असताना रागिणी हे सगळं पाहते आणि या आकाशच्या मनामध्ये जरा आता जास्तच हे आहे भूमीबद्दल, मला हे सगळं दूर करायला पाहिजे. काही झालं तरी सुद्धा आकाश आणि भूमी या दोघांना वेगळं केल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाहीये असं रागिणी विचार करत असते. त्याच वेळेला ती म्हणते, आकाश इकडे ये. आणि जे भूमीच्या स्वागताचं ताट रोज तयार केलं जातं ते ताट एका बाजूला घेऊन येत आता रागिणी सांगायला लागते, आकाश मला एक गोष्ट सांग, का हे सगळं तू करतोयस? ती भूमी येणार आहे का? यावरती आकाश म्हणतो, आत्या ते ताट दे माझ्याकडे, ते ताट तू मला दे, मला आता या ताटामध्ये पूजन करायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी म्हणते, हे बघ भूमीचं तू विचार करणं सोडून दे. आकाश म्हणतो, आत्या तू बघितलंस ना ज्या वेळेला तिला आता बातमी समजली होती की माझा अपघात झालाय त्यावेळेला कशी ती धावत धावत आली होती. यावरती रागिणी म्हणते काही नाहीये, तू हे कंपनीचे शेअर्स खरेदी केलेले आहेस, त्यामुळे तू आता इकडे त्याला म्हणजे शंकरशणला या कंपनीमधून बाहेर काढू नये यासाठी ती हे सगळं करत आहे. तुला कळत नाहीये का? तू साधेपणावरती जातोयस आकाश. यावरती आकाश म्हणतो काय? यावरती रागिणी सांगते हो मी तेच सांगण्याचा, तू त्याला कंपनीमधून काढून टाकू नये याच कारणासाठी तिने हे सगळं केलेलं आहे, कळतंय का तुला? यावरती आकाश म्हणायला लागतो काय? तोपर्यंत इकडे वरुण सांगत असतो तुला कोणता असा पुरावा सापडलाय ज्याच्यामुळे तुला समजलंय की आकाशने हे सगळं केलेलं नाहीये? यावरती शंकरशण सांगायला लागतो मला CCTV footage सापडले, मला एक CCTV footage सापडलेलं आहे ज्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की ब्रेक फेल करणारा एक माणूस आहे आणि त्या माणसाने ब्रेक फेल करून आकाशला या सगळ्यामध्ये अडकवलेलं आहे. यावरती वरुण म्हणतो तुझ्या लक्षात येतंय का, हा असा पुरावा कोण जपून ठेवतं, कोण जपून ठेवतं की कोणीतरी आता ब्रेक फेल केलेले आहेत? अरे ते काही नाहीये, हा पुरावा रिक्रिएट करून तुला आता या सगळ्यामध्ये अडकवलं जातंय. तुझं भूमीवरती जर का प्रेम आहे तर तू प्रेम नाकारू नकोस, तू त्या आकाशला सोडू नकोस, काही झालं तरी सुद्धा त्या आकाशला नाकावरती टिचून तू आता भूमीला मिळव. भूमीवरती तुझं प्रेम आहे ना, जर तुझं भूमीवरती प्रेम आहे तर तुला या सगळ्यामध्ये आता हे करायलाच पाहिजे, काही झालं तरी सुद्धा तू आता भूमीवर प्रेम व्यक्त कर, त्या आकाशच्या गोष्टी मनावरती घेऊ नको, असं आता वरुण इकडे त्याला समजवत असतो. मग शंकरशण कुठेतरी काहीतरी डोक्यामध्ये वेगळाच विचार करायला लागतो. इकडे रागिणी सांगत असते कळतंय तुला, कळतंय तुला, मी हे सांगण्याचा प्रयत्न करत होते, तुला जर का या गोष्टी समजत नाहीयेत ना तर ऐक, म्हणजे भूमीने हे सगळं म्हणूनच केलेलं आहे, तू पण तिला दाखवून दे ना, हे घे डिवोर्स पेपर, या डिवोर्स पेपरवरती तू सह्या कर आणि सह्या करून तू तिला दाखवून दे की तुला काही फरक पडत नाहीये, ती इकडे आली काय आणि नाही आली काय, मग बघूया काय होतंय ते. असं म्हटल्यावरती इकडे आता रागिणीला असं वाटतं की आकाश हा आता आपल्या गोडगोड बोलण्याला भुललेला आहे, पण आकाश काही भुललेला नसतो. तो म्हणतो ठीक आहे दे तू पेपर, आणि तो विचार करत बसतो. रागिणी विचार करते चला चला आपला तर प्लॅन यशस्वी झालाय असं म्हणत ती पेपर देते आणि सही करण्यासाठी त्याला आता फोर्स करायला लागते. आणि इकडे तोपर्यंत आता वरुण इकडे शंकरशणला समजवण्यात लागलेला असतो की तू काही त्या आकाशला सोडू नकोस, काही झालं तरी तो आकाश खोटारडाच आहे. बरं हे सगळं चालू असताना मग इकडे क्षितिजा रडत असते, तिला आता मानसी घेऊन येते. आकाश म्हणाला तो काय झालंय काही कळतच नाहीये, आज हिचं रडणं जरा जास्तच वाढलंय, मला खरंच कळत नाहीये की ती का इतकं रडतीये. यावरती मग आता सांगायला लागते मानसी, भाऊजी तुम्ही तर म्हटला होतात ना की आता तिची व्यवस्थितरित्या काळजी घे, तर मी तिची व्यवस्थितरित्या काळजी घेत होते, पण हे सगळं काय घडतंय ना खरंच कळत नाहीये. यावरती आता इकडे आकाश म्हणायला लागतो खरंच ना, म्हणजे मानसी मला सुद्धा कळत नाहीये की आपण तिला इतक्या व्यवस्थितरित्या सांभाळतोय तरी सुद्धा काय होतंय. यावरती मानसी म्हणायला लागते तिच्या पोटामध्ये दुखत असेल का भाऊजी, कदाचित तिचं पोट दुखत असेल. यावरती आता इकडे सांगायला लागतो आकाश की कदाचित तिला आता भूमीची आठवणसुद्धा येऊ शकते, काहीतरी घडतंय आज मला असं राहून राहून खूप गोष्टींचं काहीतरी वाटत आहे असं म्हणत दोघंजण आता इकडे विचार करत असताना तिकडे संकर्षण येतो. संकर्षण आल्यावरती मग आता आकाश क्षितिजाला मानसीकडे देतो आणि शंकर्षणकडे वळतो. त्यावेळेला संकर्षण म्हणतो, तुला काय वाटलं आकाश, तू काही खेळी खेळशील आणि या सगळ्यामध्ये मला अडकवशील का? यावरती आकाश म्हणतो, संकर्षण तुझं आता काय चाललंय? यावरती संकर्षण म्हणतो, खोटे पुरावे छापून आता मला मला या सगळ्यामध्ये गुमराह करण्याचा प्रयत्न करतो आहेस का? म्हणजे यावरती आकाश म्हणतो, कशाबद्दल बोलतोयस तू? यावरती संकर्षण म्हणतो, हे बघ, हा बघ पुरावा असं म्हणत तो आता जो काही CCTV footage असतं ते CCTV footage आता आकाशच्या समोर धरतो आणि त्याला सांगायला लागतो, हे बघ, हे CCTV footage बघ, याच्यामुळेच तू आता भूमीला माझ्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करतोयस ना का? तुला काय वाटतंय की भूमी आता माझ्यासोबत राहिली तर तुला तुला तो इगो तुझा दुखावला जाईल म्हणून ना? यावरती आकाश म्हणतो, असं काही नाहीये, उलट तूच मला ज्या वेळेला तिच्या मिठीत पाहिलं होतंस ना त्यावेळेला तूच सटपटलास आणि म्हणूनच तू हे सगळं करतोयस असं म्हटल्यावरती संकर्षण म्हणतो, तुला काय वाटलं, तुला काय वाटलं की भूमी फक्त तुझीच आहे, तुझीच आहे भूमी, फक्त भूमी दुसरी कुणाची होऊच शकत नाहीये का? यावरती आकाश म्हणतो, हे बघ संकर्षण, भूमी फक्त माझीच आहे आणि ती फक्त माझीच होऊन राहणार आहे, तुला कोणत्याही प्रकारे भूमी भेटणार नाहीये. संकर्षण म्हणतो, हे कसं काय, भूमी तुझीच आहे, तुझीच आहे, हो तुझीच आहे असं म्हणत संकर्षण अचानकपणे पलटी मारतो आणि फ्लॅशबॅकमध्ये काय झालंय ते आपल्याला दाखवलं जातं. इकडे आता वरुण ज्या वेळेला शंकर्षणला भुलवण्याचा प्रयत्न करत असतो किंवा वरुण ज्या वेळेला शंकर्षणला आकाशच्या बाबतीत असं फितवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेला आकाशाच्या बाजूने संकर्षण बोलतो, आणि नाही मित्रा, जे प्रेम मी पल्लूच्या डोळ्यामध्ये माझ्याविषयी पाहिले ना तेच प्रेम मी भूमीच्या डोळ्यामध्ये आकाशविषयी पाहिलेलं आहे. मला नाही वाटत की मी भूमी आणि आकाशला वेगळं करून मी आता सुखी राहू शकेन. काही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त भूमी आणि आकाश यांना एकत्र आणायलाच पाहिजे. हे फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं आणि मग इकडे शंकर सांगायला लागतो, हो भूमी फक्त तुझीच आहे, भूमी कधीच कोणाची होऊ शकत नाहीये, कारण तिचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आकाश म्हणतो, काय काय बोलतोयस काय तू? संकर्षण एक मिनिट, मला सगळ्या गोष्टी आता तू क्लिअर करून सांगशील का? यावरती संकर्षण म्हणतो, हो मी तुला सगळं सगळं पहिल्यापासून सांगणार आहे. आता मात्र रागिणी हादरते. तिला आत्तापर्यंत वाटत असतं की चला आपल्या बाजूने सिच्युएशन चाललेली आहे आणि आपल्याच बाजूने सगळं काही होतंय, पण अचानकपणे बाजी पलटल्यावरती रागिणी सटपटते. त्यावरती मग आता संकर्षण आधीपासूनची सगळी कहाणी सांगतो. संकर्षण सांगतो, तुझा अपघात झाला होता, तुझा माझ्या गाडीसोबत अपघात झाला होता. त्याच वेळेला जेव्हा तुझा माझ्या गाडीसोबत अपघात झाला आणि त्यावेळेला मी आता मनाशी ठरवलं की तू माझ्या बायकोला मारलेला आहेस आणि म्हणूनच मी ठरवलं होतं की काही झालं तरीसुद्धा तुझा बदला घ्यायचा आणि त्याचसाठी तू जे काही बोललास ना की मी भूमीला इमोशनली ब्लॅकमेल केलं, हो केलं मी भूमीला इमोशनली ब्लॅकमेल. मुळातच गोष्ट अशी घडली होती की भूमी आता इकडे ज्या वेळेला तुझा अपघात झाला, तुझं ऑपरेशन करायचं होतं, तर इकडे इकडे एकच व्यक्ती ऑपरेशन करू शकत होती आणि ती म्हणजे मी. मग आता भूमी माझ्याकडे आली. इकडे रागिणी डोक्याला हात लावते, झालं म्हणजे मी आत्तापर्यंत जो काही प्लॅन केला होता तो प्लॅन या मूर्खाने पूर्णपणे फ्लॉप करून टाकलाय आणि ती डोक्याला हात लावून आता बसते. आणि त्याच वेळेला इकडे आता शंकरशण सांगायला लागतो, हो म्हणजे आपला अपघात झाल्यानंतर तू कोमामध्ये गेला होतास, तुझी कंडिशन खूपच क्रिटिकल होती, तुला वाचवणं फक्त माझ्या हातामध्ये होतं आणि मी मात्र तुला वाचवायला अजिबात इच्छुक नव्हतो. मग भूमी माझ्याकडे आली, हात जोडले आणि त्याच वेळेला मला कळलं की तूच माझ्या बायकोचा खुनी आहेस. म्हणून मी भूमीला आता इकडे सांगितलं की काही झालं तरीसुद्धा तुला माझ्यासोबत लग्न करून माझ्या ओजसची आई बनून या घरात यायला लागेल. जर ही माझी इच्छा तू पूर्ण केलीस तर आणि तरच मी आता आकाशचं ऑपरेशन करायला तयार आहे. आणि ती ती तुझ्या प्रेमापोटी अगदी तयार झाली ते ऑपरेशन करायला. मी तिला इमोशनली ब्लॅकमेल करून मी आता माझ्या बाजूने वळवण्याचं काम घेतलं. पण मी ज्या ज्या वेळेला तिच्याकडे पाहिलं ना त्या त्या वेळेला ती तुझ्याबद्दल तिच्या डोळ्यात फक्त आणि फक्त प्रेमच मला दिसलं. म्हणजे मी किती चुकीचा होतो ही गोष्ट मला लगेचच जाणवली की मी भूमीला मिळवण्याचा प्रयत्न करतोय किंवा मी भूमीला माझ्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण हा प्रयत्न पूर्णपणे विफळ आहे, विफळ. हे सगळं सगळं मला आता ज्या वेळेला समजलं ना त्याच वेळेला आता मी निर्णय घेतला की नाही. पण तरीसुद्धा माझ्या मनात एक गोष्ट होती की तू माझ्या बायकोला मारलंस, तू माझ्या ओजसला आता हे केलंस, म्हणूनच मी भूमीला माझ्या ओजसची आई आई म्हणून आता इकडे माझ्या घरात आणलं होतं. पण खरं सांगू का तर माझी पल्लू गेली, माझी पल्लू गेली आणि त्याच वेळेला ओजससुद्धा मला दुरावला. मुळातच आधीपासून ओजस माझ्यापासून जरा लांब लांबच राहत होता. ओजस मला बाबा मानतच नव्हता, कारण आता मी त्याला वेळच देऊ शकत नव्हतो, मी त्याला वेळ देऊ शकत नव्हतो. त्या कारणाने तो मला प्रत्येक वेळेला आता इकडे बाबा मानण्यासाठी नकार देत होता. आणि पल्लू गेल्यापासून आमच्या दोघांच्यामध्ये आता अधिकच विचित्र नातं निर्माण झालं होतं. आणि त्यामुळे आता इकडे मी पूर्णपणे ओजसपासून दूर झालो. पण भूमीने मात्र आता मला आणि ओजसला एकत्रितपणे आणलं. भूमीने मला आणि ओजसला एकत्रित आणलं आणि त्यामुळे आता इकडे आम्ही दोघंजण एकत्रित आलो. पण हे सगळं करत असताना खरं तर भूमीला मला भूमी आता म्हणजे भूमी माझ्यापासून शंकरशणपासून दूर राहण्यासाठी बरोबर प्रयत्न करत होती. तिला हे सगळं बरोबर जमतं. म्हणजे आता ओजसला प्रेम करत असताना मला बरोबररित्या बाजूला ठेवत असताना तिने आता आमच्यामधलं अंतर कमी होऊ दिलं नाही. खरंच भूमी खूप ग्रेट आहे.
आणि खरंच या भूमीबद्दल आता मला खूप खूप अभिमान वाटायला लागलाय. यावरती मग आता आकाश म्हणतो, बरोबर आहे तुझं संकर्षण, भूमी आहेच तशी, म्हणजे ती न ती फक्त आणि फक्त स्वतः स्वतः दुसऱ्यांसाठी झिजायचा प्रयत्न करत असते. काही झालं तरीसुद्धा ती आता दुसऱ्यांना आनंदच देते आणि माझ्या भूमीवरचा विश्वास माझा अतूट आहे. काही झालं तरी माझी भूमी माझ्यावरचं प्रेम तिचं बिलकुल कमी होणार नाही. बरं इतकंच नाहीये तर आता काही झालं तरीसुद्धा भूमी आता कधीही कुणावरती अन्याय पण होऊ देणार नाही. संकर्षण म्हणतो हो, आणि तिनेच अखेर शोधून काढलेलं आहे की ह्या CCTV फुटेजमध्ये कोणीतरी एका माणसाने ब्रेक फेल केलेले आहेत आणि ते ब्रेक फेल करणारा माणूसच हा आता इकडे जीवावरती उठलेला आहे, हे तिने मला सिद्ध करून दाखवलं आणि म्हणूनच आता इकडे मला समजले की तुझी याच्यात काही चूक नाही आहे. त्यामुळे आकाश मला माफ कर, भूमी तुझी होती, तुझी आहे आणि तुझीच राहणार आहे, याच्यामध्ये कोणतीही शंका नाही आहे. असं म्हणत मग आता संकर्षणने आकाशला या सगळ्यामध्ये आता भूमी स्वाधीन करण्याचा विचार केलेला आहे. काही झालं तरी फक्त भूमी ही तुझीच आहे, या हातांनी मी खूप मोठी चूक केली पण ती चूक सुधारायची आहे असं म्हणत त्यांनी आता भूमीला आणलेलं असतं आणि भूमीला आपल्यासोबत आणल्यावरती तो सांगतो, भूमी ही तुझीच राहणार आहे, कितीही प्रयत्न केला तरी आकाश आणि भूमी या दोघांना कोणीही वेगळं करू शकणार नाही असं ठामपणे तो आता आपलं मत मांडतो आणि आता आकाशची माफीसुद्धा मागतो. माफ कर आकाश मला, माझ्यामुळे तुझ्या संसारामध्ये ह्या अशा प्रकारचे विघ्न आले, खरंच माझ्या एका चुकीमुळे हे सगळं घडलेलं आहे. भूमी तुझी होती आणि तुझीच राहणार आहे. संकर्षणने खूप मोठ्या मनाने आता भूमीला आकाशच्या इथे सोपवले. भूमीचा गृहप्रवेश झालेला आहे. भूमीचा गृहप्रवेश होत असताना मग आता इकडे गणपती बाप्पाचं पण त्याच वेळेला आगमन झालंय. गणपती बाप्पा घरात आलेत. भूमी आणि आकाश यांच्या हातून प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. दोघं जण गणपती बाप्पाच्या इथे पूजा करत असताना भूमी रागिणीला धमकी द्यायला येते की तुम्ही कितीही काहीही करण्याचा प्रयत्न केलात ना तरी आता तुम्हाला एक्सपोज केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. रागिणीची सगळी कुकारस्थानं भूमी आता बाहेर काढणार आणि मालिका आता तिच्या शेवटावरती आलेली आहे. शेवटी मालिकेमध्ये आता नक्की काय घडणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.